संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे गरजवंत मराठ्यांसाठी आझाद मैदान मुंबई येथे चालू असलेल्या आमरण उपोषणासाठी मुंबईला गेलेल्या गरजवंत मराठ्यांची जेवणाची गैरसोय होऊ नये म्हणून धारूर तालुका मराठा सेवा संघ यांच्या वतीने आज शनिवार दिनांक तीस आठ दोन हजार पंचवीस रोजी धारूरमधून धपाटे व चटणी टेम्पो भरून पाठवण्यात येत आहेत.
इकडे पॅकिंग चालू आहे, तिकडे पॅकिंग करून ठेवलेले आहेत.
ही चटणी दाखव.
हा, चटणी चटणी.
आपल्याला शॉप करायचं.
एवढं बी म्हणलं तरी फरक पडतो.
चटणी दाखव, रिकामी दाखव. तिकडे मधली दे.
चला, चटणी आपल्या ह्याच्यात टाकू लागेल का परत त्या बॉक्समध्ये? चटणी शिल्लक आहे.
आता जे शिल्लक राहील का ऐका ना. त्यांच्या बाबतीत काय
घोषणाची काय गरज आहे?
क्लोजअप क्लोजअप.
घोषणा घोषणा पोळ्या तुझं का तू कुठं आहे का खाली?
एक मराठा, एक मराठा. इकडे पॅकिंग चालू आहे, तिकडे पॅकिंग करून ठेवलेले आहेत.
ही चटणी दाखव.
हा, चटणी चटणी.
आपल्याला शॉप करायचं.
एवढं बी म्हणलं तरी फरक पडतो.
चटणी दाखव, रिकामी दाखव. तिकडे मधली दे.
चला, चटणी आपल्या ह्याच्यात टाकू लागेल का परत त्या बॉक्समध्ये? चटणी शिल्लक आहे.
आता जे शिल्लक राहील का ऐका ना. त्यांच्या बाबतीत काय
सोबत.